आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, ये शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
स्ट्राईक रेट जास्त असलेला महाराष्ट्रातला महायुतीतला पहिला पक्ष हा शिवसेना पक्ष आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर उभा राहिला.
ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण,
यावर्षी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसला गेल्यानंतर आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड आम्ही मोडले आणि 3,72,000 कोटीचे एमओयू आम्ही दावोसमध्ये केले. त्याची देखील 80% प्रकल्पांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे.
त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी. कावळा कबूतर नाही, ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान. कणखर बाणा हो हाती भगवा, हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, शिवसेना आहे. बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे.
शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती. समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. हो, शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे.